दोघींचा एकच बॉयफ्रेंड. बीडमध्ये वादातून तरुणीचा खून, होमगार्ड तरुणीचा मृतदेह खोक्यात भरून नाल्यात फेकला. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या गृहरक्षक दलातील होमगार्ड तरुणीचा गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी नाल्यात मृतदेह सापडला. तपासात ही खुनाची घटना असल्याचं स्पष्ट झालं आहे. मृत तरुणीचं नाव अयोध्या राहुल वरकटे, वय वर्ष सव्वीस, राहणार लुखासमला, तालुका गेवराई असं आहे. अयोध्या वरकटे अलीकडेच गृहरक्षक दलात भरती झाली होती. ती पोलीस भरतीचीही तयारी करत होती. शहरातील अंबिका चौक परिसरात ती वास्तव्यास होती. याच काळात तिची एका महिलेशी ओळख झाली. त्या महिलेचे एका तरुणाशी प्रेमसंबंध होते. काही दिवसात अयोध्याचीही त्या तरुणाशी जवळीक वाढली. यामुळे ती महिला संतापली. मंगळवार एकोणीस ऑगस्ट रोजी संतप्त महिलेनं अयोध्याला आपल्या घरी बोलवलं. त्यांच्यात जोरदार वाद झाला. वादाच्या भरात महिलेनं आपल्या मुलाच्या मदतीनं अयोध्याचा गळा दाबून खून केला. नंतर मृतदेह खोक्यात भरून दुचाकीवरून जवळच्या खापर पांगरी, तालुका बीड येथील नाल्यात फेकण्यात आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, D S P news live.
अ, दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानेश्वर सुभाष मुरनार जे मयत व्यक्ती अयोध्या वरकटे आहेत, त्यांचे जे बंधू आहेत, त्यांनी मिसिंग दाखल केली होती पोलीस स्टेशन शिवाजीनगर या ठिकाणी. मिसिंग दाखल केल्यानंतर पोलिसांना थोडा डाऊट आला त्या ठिकाणी. आल्यानंतर जे संशयित तिच्यासोबतची मैत्रीण होती तिच्यावर पोलिसांनी संशय व्यक्त केला आणि एक चोवीस तासाच्या आतमध्ये तिचा मृतदेह जो आहे मैताचा त्याचाही शोध लावला पोलिसांनी. हे करत असताना जी महिला आरोपी आहे, आरोपीने अयोध्या वरकटे नावाची जी मयत महिला आहे तिला काहीतरी पाजून तो कशाने तरी खून केलेला आहे. तो खून केल्यानंतर उमरज जहागीर शिवारामध्ये तिने एका वाहनामध्ये तिचा मृतदेह नेऊन त्या रोडच्या बाजूला एका झाडाझुडपात टाकून त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. त्या कामी तिने तिच्या मुलाचा वापर केला. सदर ठिकाणी काही पुरावे मिळून आलेले आहेत. फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली आहेत. पोलीस स्टेशन शिवाजीनगरच्या टीमने तातडीने माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनामध्ये जी आरोपी आहे आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.